Friends, welcome you to my YouTube channel Learn with Gajanan. मित्रांनो, आता लवकरच म्हणजेच 21 फरवरीपासून आपल्या एक्झाम सुरू होत आहेत. वर्ग 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेसाठी उज्ज्वल शुभेच्छा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 12th क्लासला जो नॉवेल बेस्ड क्वेश्चन असतो, नॉवेलवर आधारित जे क्वेश्चन्स विचारले जातात, त्याच्यामध्ये first novel History of Novel यावर तुम्हाला 4 मार्कासाठी प्रश्न विचारतात आणि हे क्वेश्चन्स ऑब्जेक्टिव्ह असतात. 2-2 मार्कासाठी 2 क्वेश्चन्स जे विचारले जातात त्याची एक प्रॅक्टिस आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया हिस्ट्री ऑफ नॉवेलचे objective questions. History of novel वर्ग 12वीकरिता त्याच्यावर मार्क्स 4 असतात, ज्यामध्ये ऑप्शनल क्वेश्चन्स विचारले जातात, ट्रू फॉल्स विचारलं जाते, ज्यामध्ये odd man out, odd word out विचारलं जाते. अशा प्रकारचे इझी क्वेश्चन जे परीक्षेत नक्की तुम्हाला येतील असे क्वेश्चन्स बघूया मित्रांनो. So let's start optional questions of History of Novel. हां, तर मित्रांनो, पहिला प्रश्न बघूया, ट्रू ऑर फॉल्स. बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. First, character describes the behaviour of the characters in the story. This statement is true, कारण कॅरेक्टर हे स्टोरीतील कॅरेक्टर्सला डिस्क्राईब करत असतात. अगदी बरोबर आहे, म्हणून तुम्हाला तिथे लिहायचं आहे. Second, theme is the central idea in the novel which can be expressed in a nutshell. हे सेंटेन्ससुद्धा ट्रू आहे मित्रांनो, because central idea जी असते त्यालाच आपण थीम म्हणत असतो. Sentence number third, the main characters in the story is refer to as a novella. This is totally wrong. Hey sentence false आहे, कारण the main characters असतात स्टोरीमध्ये त्यांना प्रोटागोनिस्ट असं म्हटलं जाते, ना की नॉवेला म्हणत. म्हणून हे सेंटेन्स फॉल्स होईल. त्यानंतर the struggle between the opposite forces is called antagonist. This is also wrong statement, म्हणजे हे सेंटेन्स फॉल्स आहे. करेक्ट असायला पाहिजे conflict. The struggle between the opposite forces is called conflict.
यानंतर आपण बघणार आहोत second question, pick out the odd elements. गटात न बसणारं जे वर्ड्स असतील ते आपल्याला पिकआउट करायचं आहे. या प्रकारचा क्वेश्चन पण आपल्याला 2 मार्क्ससाठी नॉवेल बेस विचारला जातो. फर्स्ट आहे Joseph Conrad, Graham Greene, Daniel Defoe आणि अँथोनी बर्जेस. याच्यामध्ये फ्रेंड्स, डॅनियल डिफो हा ऑड एलिमेंट्स आहे, लक्षात ठेवा. सेंटेन्स नंबर 2मध्ये बघूया, दिलेला आहे मिस्ट्री, स्टाईल, कॉन्फ्लिक्ट आणि कॅरेक्टर. तर याच्यामध्ये स्टाईल, कॉन्फ्लिक्ट, कॅरेक्टर हे सेम आहे. याच्यामध्ये नॉवेलचा प्रकार इथं दिलेला आहे काय? मिस्ट्री. हा मिस्ट्री होईल ऑड एलिमेंट. थर्ड याच्यामध्ये दिलेला आहे ड्रामा, नॉवेल, सायकोलॉजी आणि पोएट्री. ड्रामा, नॉवेल, पोएट्री हे लिटररी फॉर्म्स आहेत. याच्यामध्ये एक ऑड एलिमेंट्स येतो सायकोलॉजी. सेंटेन्स नंबर 4मध्ये दिलेला आहे The Turn of the Screw, Aphra Behn, Rajmohan's Wife आणि जेन आयर. तर आता याच्यामध्ये जेन आयर हे नॉवेलचं नाव आहे, राजमोहन्स वाईफ हे सुद्धा नॉवेल आहे आणि The Turn of the Screw हे सुद्धा नॉवेल आहे. फक्त आफ्रा बेन ह्या नॉवेलिस्ट आहेत आणि म्हणून इथे ऑड एलिमेंट येणार आहे आफ्रा बेन. यानंतर बघूया next question, choose the correct options. बघा, याच्यामध्ये तुम्हाला दिसेल first question, the characters in the blank दिलेला आहे novel interact with other characters and undergo plausible and everyday experiences. Characters interact with other characters. एक कॅरेक्टर दुसऱ्या कॅरेक्टरशी आपल्या एक्सपिरियन्सविषयी जेव्हा इंटरॅक्ट करतात, अशा प्रकारचं जे नॉवेल असते त्या नॉवेल्सला म्हणायचं रिअलिस्टिक नॉवेल. लक्षात ठेवा, इंटरॅक्ट दिसलं विथ अदर कॅरेक्टर्स तर समजून जायचं ते नॉवेल आहे realistic novel. Second, a blank novel narrates the adventures of the protagonist. समजा ॲडव्हेंचर्स हा वर्ड जर आला, ॲडव्हेंचर्स ऑफ the protagonist, अशा नॉवेलला काय म्हणतात? तर लक्षात ठेवा, त्याला म्हणायचं पिकारेस्क्यू नॉवेल. पिकारेस्क्यू नॉवेल, कारण पिकारेस्क्यू नॉवेलमध्ये ॲडव्हेंचर आलेलं असते. फक्त लक्षात ठेवा, ॲडव्हेंचर वर्ड हा जातो पिकारेस्क्यू नॉवेलसोबत.
Sentence number third, the blank novel is about an imaginary community or society. बघा, इमॅजिनरी, काल्पनिक कम्युनिटी, काल्पनिक सोसायटी हे जर दिसलं तर तिथे लक्षात ठेवायचं तो नॉवेल असतो the utopian novel. त्याला म्हणतात युटोपियन नॉवेल. इमॅजिनरी वर्ड आला, समजायचं ते नॉवेल असते utopian. And last, in the blank novel the novelist narrates the characters' thoughts. असं नॉवेल ज्याच्यामध्ये कॅरेक्टरचे थॉट्स एक्सप्रेस केली जातात, म्हणजे कॅरेक्टर्स थॉट्स जर तुम्हाला दिसलं तर त्याला म्हणायचं स्ट्रीम ऑफ कन्सायसनेस. याच्यामध्ये मित्रांनो, या ऑप्शन्समध्ये तुम्हाला जे काइंड्स ऑफ नॉवेल्स आहे, कोणते नॉवेल्स कशा प्रकारचे असतात, त्याच्यावर तुम्हाला 2 मार्क्ससाठी प्रश्न विचारणार. त्यासाठी हा महत्त्वाचा असा एक क्वेश्चन आहे. हा एक पुन्हा एक क्वेश्चन आपण बघूया. Choose the correct options. तुम्हाला ऑप्शन्स दिलेले असतील आणि करेक्ट ऑप्शन तुम्हाला चूज करायचा आहे. Marks 2 based on novel number 1, History of Novel. First question आहे, the blank novel is a fictional biography or autobiography which is concerned with the growth of the protagonist mind. हे लक्षात ठेवा, फिक्शनल बायोग्राफी ऑर ऑटोबायोग्राफी जे ग्रोथ ऑफ the protagonist माइंडशी संबंधित असते. हे काही कीवर्ड्स आहेत. हे जर तुम्हाला दिसले, growth of the protagonist mind, तर याला नॉवेल तुम्हाला जे ऑप्शन दिलेलं असेल त्याच्यामध्ये असणार आहे बिल्डंग्स रोमन. नॉवेलचा प्रकार आहे हा, बिल्डंग्स रोमन नॉवेल याला म्हणतात. Second, the novel includes terror, mystery, horror, thriller. असे वर्ड जर आले समजा, टेरर, मिस्ट्री, हॉरर, थ्रिलर, तर याला म्हणतात Gothic novel. Third, the blank novel set in a period earlier than that of the writings. रायटिंगच्या अगोदर म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जे काही नॉवेल्स लिहिली जातात तिथं आपल्याला माहिती आहे, त्याला आपण हिस्ट्री म्हणतो, त्याच्यापासूनच वर्ड तयार होतो, ते नॉवेल्स असतात historical novels. Number 4, the blank novel is that in which the writer presents the narrative through a series of correspondence. ज्याला आपण पत्रव्यवहार म्हणतो, हे लाईन लक्षात ठेवायची, through a series of correspondence. हे दिसलं त्याला म्हणायचं एपिस्टोलरी नॉवेल्स. मित्रांनो, हा याच्यामधून पण तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला Learn with Gajanan या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. त्यासाठी आपण Learn with Gajanan हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओजला शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक पण करा. So keep watching and stay in tune. Till then, thank you so much.